नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. आज आपण एक गोडाचा पदार्थ बनवणार आहोत, तर तो म्हणजे फिरनी. चला तर मग सुरू करू. पहिल्यांदा आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर कढई ठेवायची आहे. कढई थोडंसं धुवून घेतलेली आहे, थोडी ओलसर आहे. तर ओलसर काय ठेवायची, आता आपण याच्यामध्ये दूध टाकणार आहोत. तर दूध आपलं करपू नये, चिकटू नये म्हणून आपण कढई थोडीशी ओलसर करून घ्यायची आहे. आता यामध्ये अर्धा लिटर दूध टाकून घेऊ. आता गॅस मध्यम ठेवायचा आहे. तर इथे दुधाला एक उकळीची वाट पाहायची आहे. तर इथे दुधाला उकळलेले आहे. इथे एक वाटी तांदूळ 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते आणि त्याबरोबर दुसरीकडे बदामसुद्धा पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते आणि ते दोन्हीही पाणी काढून एकत्र यांची पेस्ट करून घेतलेली आहे. हे या दुधामध्ये आता थोडं थोडं करून धार टाकतच हलवत आपल्याला टाकून घ्यायचं आहे. याने गुठळ्या होत नाही. आता सतत हे हलवत राहायचं आहे, नंतर खाली बुडाला चिकटण्याची शक्यता असते. आता हे थोडंसं घट्ट झाले. आता त्याच्यामध्ये एक वाटी साखर टाकून घेऊ. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता ढवळत राहायचं आहे. आता ह्याच्यामध्ये 4-5 केशरच्या कळ्या टाकून घ्यायच्या आहेत. याने फिरणीला कलर पण छान येतो आणि स्वादही छान लागतो. तर जास्त कलर येण्यासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये केसरचा जास्त पण वापर करू शकता. तर हे बघा, थोडासा कलर बदललेला आहे. सतत हलवत राहायचं ह्याला आपल्याला. आता ह्याला थोडंसं घट्ट होऊ द्यायचं आहे. तर हे बघा, केशरामुळे फिरणीला कलर आलेला आहे. आता हे थोडंसं घट्ट पण झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणखीन ह्याला 1 मिनिटच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे 1 मिनिट झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये 4-5 बदामाचे बारीक काप करून घेतले आहेत, ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता ह्याला मिक्स करू आणि फक्त ह्याला आता अर्धा मिनिटेच शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, हे चांगलं घट्ट होत आहे. ह्याला हलवतच राहायचं आहे, नाहीतर हे खाली चिकटू शकतं.
तर इथे बघू शकता, तर आता आपली ही फिरणी तयार आहे. आता आपण गॅस बंद करून याला काढून घेऊ. तर इथे आपली फिरणी बनवून तयार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे फिरणी नक्की बनवून बघा आणि कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.